काय काय खोटं केलंय, सगळं शूटिंग केलंय. ज्यांनी ज्यांनी उचललं त्यांनी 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 पण.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. पुण्यात एम पी एस सीच्या मुलांकडून पुन्हा एकदा आंदोलन करण्यात आले आहे. राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीसची वेळ वाढवून मागण्यासाठी तसेच अन्य विविध मागण्यांसाठी विद्यार्थी रस्त्यावर उतरलेत. पुण्यातील अहिल्या लायब्ररीसमोर हे आंदोलन करण्यात आले. राज्यसेवा मुख्य परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी विद्यार्थ्यांकडून यावेळी करण्यात आली. यावेळी काही विद्यार्थ्यांना पोलिसांकडून ताब्यात देखील घेण्यात आले. मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी जमा झाल्याचे देखील पाहायला मिळाले. राष्ट्रवादीच्या रुपाली पाटील देखील विद्यार्थ्यांसमवेत आंदोलनामध्ये सहभागी झाल्या होत्या. जागावाढ झालीच पाहिजे या मागणीसाठी पुण्यातील नवी पेठेत विद्यार्थी आंदोलनाला बसले होते.
नमस्कार. आज एवढ्या रात्री अहिल्याबाई वसतिगृहाच्या इथं या मुलांना भेट देण्यासाठी आली. मी दोन दिवसापूर्वी ट्विट पण केलं होतं. आयोगाचा नेहमीचा असलेला भोंगळ कारभार याच्यामुळे सातत्याने या मुलांना आंदोलनाला बसावं लागतं. आणि आता तर कहर झालाय की आता जर यांची या जी काही परीक्षा आहे त्या परीक्षेचा आता जो काही बारा मार्चला निकाल लागला त्याच्यानंतर आयोगाचं जे काही पोर्टल होतं की काय रे ईडब्ल्यू एस मधनं कशात कन्वर्ट करायला होतं, एसईबीसी ला कन्वर्ट करण्याला करायला वीस दिवसात सुद्धा तांत्रिक बाब सुटली नाही आणि या मुलांची एक्झाम डोक्यावर येऊन थांबलेली आहे. मी यांच्यासोबत साथ देण्याचं कारण की एखाद्या विद्यार्थ्याची आत्महत्या होण्यापेक्षा न्यायिक पद्धतीने, लोकशाहीच्या पद्धतीने आंदोलन करून न्याय देण्याचा प्रयत्न आहे. याच्यामध्ये सरकारला विनंती आहे, मी सरकारचीच कार्यकर्ता आहे, प्रतिनिधी आहे, परंतु आयोगामध्ये ज्या खरात मॅडम बसलेल्या आहेत, सचिव मॅडम, त्या अजिबात ऐकत नाहीत. त्यांचा मनमानी कारभार या आधी सुद्धा तुम्हाला आठवत असेल की आंदोलन करण्यात आलं होतं तेव्हा ती परीक्षा पुढे ढकलण्यात आली होती. आता बारा मार्चला निकाल लागल्यानंतर परत अठ्ठावीस मार्चला काहीतरी एक निकाल लागला, परंतु तेव्हापासून आयोगाचं जे तांत्रिक अडचण आहे किंवा जो टेक्निकल प्रॉब्लेम झाला आयोग सोडवू शकली नाही. ही जी मेन्सची परीक्षा आहे हा सिलेबस शेवटचा आहे, पुढच्या वर्षी वेगळा सिलेबस आहे. आयोगाला दरवेळी सांगावं लागतं की कामकाज कसं करावं. आणि माझा थेट सुवर्णा खरात मॅडमवर आरोप आहे की त्या जाणून बुजून सरकार अडचणीत येईल यासाठी कामकाज करतात, कारण का त्यांचे विरोधातील लोकांशी नेत्यांशी असलेले संबंध, त्यांचे पती नुकतेच उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे आमदार आहेत आणि या सचिव मॅडम आमच्या सरकारमध्ये आयोगाच्या सचिव म्हणून काम करतायत, पण दरवेळी त्या मुलांवर अन्याय करतात. मुलांची रास्त मागणी आहे की आमच्या आपले मुख्यमंत्री साहेब जेव्हा मुलीची दहावीची परीक्षा आहे त्यासाठी जर वर्षा बंगल्यात जात नसतील तर हेच मुख्यमंत्री आमचे पालक आहेत, आमच्यासाठी का हे परीक्षा पुढे ढकलू शकत नाहीत? हा त्यांचा प्रश्न आहे फक्त, आणि हा प्रश्न रास्त आहे. इथे कुठेही रस्ता रोको करणार नाहीत, परंतु आर नाही तर पार, म्हणजे जर एक्झाम पुढे ढकलली गेली नाही तर यातली निम्मी पोरं तर आत्महत्या करताना दिसतील. त्याच्यापेक्षा त्या आयोगाला जाग येण्यासाठी, सरकारला नाही बरं का, आयोगाला जाग येण्यासाठी, सरकारला मी याआधीही आमच्या नेत्यांना सांगितलं होतं की खरात मॅडम मुळे आपलं सरकार बदनाम होतंय आणि खरात मॅडम आपल्या विरोधी पक्षातल्या जे कोणी नेते असतील त्यांच्यानुसार सरकारला अडचणीत आणण्यासाठी या गोष्टी करते. परंतु मी स्वतः Rupali Patil Thombare या सर्व विद्यार्थ्यांच्या बरोबर आहे. यांची मेन्सची परीक्षा ही पुढे ढकलली गेली पाहिजे ही आमची मागणी आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी जो लोकशाहीने आंदोलन स्वीकारलेलं आहे,
आणि लाखो मुलं
कंबाईनच्या पण जागेवाढीचा विषय नेहमीप्रमाणे या दोन तीन मागण्या ज्या पेंडिंग आहेत, पण सगळ्यात महत्वाची मागणी की परीक्षा पुढे ढकलली गेली पाहिजे. याच्यासाठी आयोगाच्या सचिवांच्या विरोधात हे धरणे आंदोलन इथं त्यांनी सुरू केलेलं आहे आणि त्यांच्यासोबत मी स्वतः बसणार आहे. माझी आमच्या नेत्यांना विनंती आहे, ताबडतोब आपण या प्रश्नांची दखल घेऊन ही परीक्षा पुढे ढकलावी आणि ज्या जागा वाढ आहेत कायद्यानुसार खरं ज्या चारशे दहा व्हायला पाहिजे होतं ती जागा वाढ करून देण्यात यावी याच्यासाठी. आणि हे लाईव्ह याच्यासाठीच करतीये की कोण ज्याप्रमाणे सचिव मॅडम सरकारला अडचणीत आणण्यासाठी सातत्याने हे काम करतात, हा त्याच्यासाठी या सचिव मॅडमला त्या पदावरनं हटवणं गरजेचं आहे. जर कामकाज जमत नसेल, कायदेशीर पद्धतीने जमत नसेल तर त्यांनी घरी जावं, एवढीच माझी स्पष्ट मागणी आहे.